हाय फ्रेंड्स, तर कोमल किचन मराठीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत एकदम पारंपरिक आणि चविष्ट अशी malai kulfi. ही kulfi लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी आहे आणि तुम्ही एकदा बनवली तर नेहमी बनवाल. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. malai kulfi बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला इथे 1 लिटर फुल फॅट दूध घ्यायचं आहे आणि ते जाड बुड्याच्या भांड्यामध्ये गरम करायला ठेवायचं आहे. तुम्ही तापवलेलं सुद्धा घेऊ शकता, फक्त आपल्याला त्यावरची साय काढायची नाहीये. साय काढलेलं दूध थोडं पातळ होतं आणि मग ते आटवायला थोडा जास्त वेळ लागेल. तर इथे 2 ते 3 मिनिट मी गरम करून घेतल्यानंतर याला छान उकळी आली आहे. तर यातलंच आता आपल्याला 2 चमचे दूध एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडर घालून घेणार आहोत. तर कॉर्नफ्लॉवर घालून घेतल्यामुळे दूध लवकर घट्ट होईल आणि दुधाला छान क्रीमी टेक्स्चर येईल. आणि त्यासोबतच 2 टेबलस्पून आपल्याला मिल्क पावडरसुद्धा घालून घ्यायची आहे. तर मिल्क पावडर तुम्ही कोणत्याही ब्रँडची घालू शकता. आणि मिल्क पावडर घातल्यामुळे ही kulfi छान दाणेदार होते आणि आपल्याला खवा किंवा मावा घालायची सुद्धा गरज नाही पडत. तर या पद्धतीने आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये काही लम्प्स नाही राहणार. त्यानंतर हे मिक्स केलेलं मिश्रण आपण गरम करायला ठेवलेल्या दुधामध्ये घालून घेऊ. तर इथे 2 ते 3 मिनिट मी असंच लो फ्लेमवर उकळत ठेवलं होतं आणि आता हे मिश्रण घालून घेतल्यानंतर आपल्याला हे सारखं ढवळत 7 ते 8 मिनिट आपल्याला लो फ्लेमवर उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे दूधही आपलं घट्ट होत जाईल आणि दुधाला छान क्रीमी टेक्स्चर येईल. तर अशी साईडला लागलेली सायसुद्धा आपल्याला काढत राहायची आहे आणि दूध कंटिन्युअस हलवत राहायचं आहे. तर इथे 7 ते 8 मिनिटानंतर मी यामध्ये चॉप केलेले ड्रायफ्रूट्स घालून घेते आहे. त्यामध्ये मी काजू, बदाम आणि पिस्ता घातले आहे. तर आपल्याला या पद्धतीने बारीक करून घालायचे आहे. हे बारीक चॉप केलेले ड्रायफ्रूट्स kulfi खाताना खूप छान लागतात. तर यामध्येच आता आपण अर्धा चमचा विलायची पावडरसुद्धा घालून घ्यायची आहे. इथे आपल्याला विलायची पावडर दूध बऱ्यापैकी आटवून घेतल्यानंतरच घालायची आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर आपल्याला कुल्फीमध्ये शेवटपर्यंत राहील. तर हे सर्व घालून झाल्यानंतर आपण छान एकदा मिक्स करून घेऊ आणि ही लागलेली साय पण साईडची काढून घेऊ. त्यानंतर हे आपण साईडला ठेवू आणि साखरही मेल्ट करून घेऊ. तर इथे मी गॅसवर एक पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये 3/4 कप साखर घेतली आहे. तर एवढ्या साखरेने kulfi छान मीडियम गोड होईल. तुम्हाला जर जास्त साखर घालायची तर तुम्ही 1 कपसुद्धा घालू शकता. तर इथे आपण साखर कॅरमलाइज करून घेतो आहे, यामुळे कुल्फीला छान रंगही येईल आणि खायलाही ती अगदी मार्केटसारखी लागेल. तर यामध्ये आता साखर वितळत असताना काहीच घालायचं नाही आहे. थोडी वितळल्यानंतरच आपण त्यामध्ये चमचा घालून हलवून घ्यायचं आणि या पद्धतीचं मेल्ट करून घ्यायचं. तर इथे सर्व साखर मेल्ट झाल्यानंतर आपण लगेचच दुधामध्ये घालून घेणार आहोत. तर हे गरम असतं त्यामुळे आपल्याला सावकाश घालायचं आहे आणि दुधाचा गॅस बंद ठेवून घालायचा आहे. सुरुवातीला या मिश्रणाचा यामध्ये गोळा बनतो, तर आपल्याला इथे घाबरायची गरज नाही आहे. लो फ्लेमवर तुम्ही जर गॅस चालू केला आणि सारखं ढवळत राहिलं तर ते ऑटोमॅटिक मेल्ट व्हायला लागेल. तर तो 2 ते 3 मिनिट आपण असंच हलवून घेऊ, म्हणजे ते छान मेल्ट होईल. तर आपल्याला असंच 2 ते 3 मिनिट अजून हे दूध उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे याला छान टेक्स्चर येईल. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीचं आपलं मिश्रण छान तयार झालं आहे. इथे साखर कॅरमलाइज करून घातल्यामुळे याला रंगही खूप छान येतो आणि टेक्स्चरही खूप छान आलं आहे. तर हे 3 ते 4 मिनिट लो फ्लेमवर आपण मिक्स करून घेतल्यानंतर आता गॅस बंद करू आणि थंड व्हायला ठेवू आणि त्यानंतरच आपण मोल्डमध्ये भरू. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं मिश्रण एकदम गार झालं आहे आणि बऱ्यापैकी अजून घट्ट झालं आहे. तर आता मी हे मोल्डमध्ये भरून घेते आहे. इथे मी एक एअरटाईट डबासुद्धा घेतला आहे. तर शक्यतो आपल्याला या पद्धतीचा एअरटाईट डबा घ्यायचा आहे किंवा तुम्ही त्यावर सिल्वर फॉईलसुद्धा लावून ठेवू शकता, म्हणजे त्यामध्ये बर्फ होणार नाही आणि kulfi आपली छान सेट होईल. आणि जर तुमच्याकडे या पद्धतीचं मोल्ड नसेल तर तुम्ही पेपर ग्लासमध्ये सुद्धा हे सेट करू शकता किंवा घरातील एखाद्या स्टीलच्या ग्लासमध्येही सेट करू शकता. आपण बऱ्याच वेळेस kulfi किंवा आईस्क्रीम बाहेरून आणतो तर त्याचे कंटेनरसुद्धा एअरटाईट असतात, तुम्ही त्यामध्येही सेट करायला ठेवू शकता. तर आता हे सर्व मिश्रण आपण यामध्ये भरून घेऊ. तर इथे आपल्याला ही kulfi डीप फ्रीजरला 7 ते 8 तास सेट करायची आहे किंवा तुम्ही ओव्हरनाईटसुद्धा करू शकता. तर या पद्धतीचे हे झाकण लावून मी आता साईडला ठेवते आणि उरलेलं मिश्रणसुद्धा आपण या टिफिनमध्ये भरून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघत असाल जवळपास 1 लिटरमध्ये आपल्या 12 ते 13 kulfi होतील एवढं मिश्रण तयार झालं आहे. तर आता हे भरून घेतल्यानंतर यावर आपण चॉप केलेले ड्रायफ्रूट्स घालून घेऊ आणि दोन्ही आपल्याला डीप फ्रीजरला सेट करायला ठेवायचं आहे. तर इथे मी रात्रभर हे डीप फ्रीजरला ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे दाखवते. तर तुम्ही बघू शकता एकदम आपलं हे डब्यातलंही आईस्क्रीम सेट झालं आहे. तर इथे आईस्क्रीमच्या स्कूपच्या मदतीने मी तुम्हाला काढून दाखवते. एकदम छान क्रीमी टेक्स्चरचं हे आपलं आईस्क्रीम किंवा kulfi तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता एकदम मलाईदार अशी आपण मार्केटची जशी आणतो तशीच आपली kulfi तयार झाली आहे. आणि या मोल्डमधीलही मी तुम्हाला काढून दाखवते. तर एक मी आधी काढून बघितली होती, तर तुम्ही बघू शकता एकदम क्रीमी टेक्स्चरची ही सुद्धा आपली छान तयार झाली आहे. या पद्धतीने अगदी घरच्या घरी तुम्ही मार्केटपेक्षाही एकदम छान kulfi बनवू शकता. तर ही आपली छान सेट झाली आहे, तुम्ही बघू शकता एकदम क्रीमी टेक्स्चर आलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you for watching. Bye.